नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय खमंग, खुसखुशीत आणि बनवायलाही सोपे चटपटीत अशा चवीचे kaju namkin pareची रेसिपी बघणार आहोत. यामध्ये आपण काजू बिलकुल वापरलेला नाही आहे. काजू हे फक्त नावातच आहे, कारण याचा जो आकार आहे ना तो काजूप्रमाणे, त्यामुळे याला काजू पारे देखील म्हणतात किंवा खारे काजूसुद्धा म्हणू शकतो. शक्यतो लहान मुलांसाठी बाहेरचं पॅकेजिंग फूड देण्यापेक्षा असं जर त्यांच्यासाठी खाऊ बनवून ठेवला तर आदल्यामधल्या वेळेत देण्यासाठी अगदी उपयुक्त ठरतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये दोन कप चाळलेला मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकता किंवा समप्रमाणामध्ये मैदा आणि गव्हाचं पीठही घेऊ शकता. आता हे चाळून घेतलेलं पीठ आहे. यामध्ये ना एक मोठा चमचा ओवा घेतलाय आणि थोडेसे जिरेसुद्धा यामध्ये कुटून घातलेले आहेत बरं का, अर्धा चमचा. आता हा ओवा हातावर चोळून टाकलाय, छान सुवास येतो ओव्याचा. त्यानंतर अर्धा चमचा असं इथे कसुरी मेथी आहे, ती सुद्धा थोडीशी हातावर चोळून यामध्ये घालायची, म्हणजे याचा बारीकसर चुरा होतो. ह्या मैद्यापुरतं ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यानंतर ह्या काजूला ना छान खुसखुशीतपणा येण्याकरता यामध्ये आपण तूप घातलेलं आहे, साजूक तूप आहे चार ते पाच मोठे चमचे. आता साजूक तूप आपल्याला व्यवस्थित मैद्याला लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताचा उपयोग करायचा, म्हणजे तूप छानपैकी लागलं जातं मैद्याच्या सर्व कणांना. आणि एकदा की तूप असं मिक्स करून घेतलं तर हातामध्ये ह्या पिठाचा मुटका करून बघायचा. बघा परफेक्ट हातामध्ये याचा शेप होतोय आणि हा मुटका फोडताना छान तुम्हाला भुसभुशीतपणा जाणवेल. तर परफेक्ट आता टेक्स्चर आहे पिठाचं. मळायला घेऊया. गरजेपुरतं अगदी थोडं थोडं करत पाणी यामध्ये घालत याचा आपण घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. जसं आपण शंकरपाळी बनवण्याकरता जसं मैदा मळतो अगदी तसंच आपल्याला इथे हा मळून घ्यायचा आहे. जास्तीचा सैलसर मळू नका, थोडासा घट्टसरच ठेवा. आता छान इथे हा मळून तयार झाला आहे. पाच ते दहा मिनिटासाठी झाकून आपण हा साईडला ठेवून देऊयात. तोवर इथे आपल्याला नमकीनसाठी मसाला तयार करून घेऊयात. तर एका वाटीमध्ये ना दीड चमचा लाल तिखट घेतली, जी की रंगाला अगदी लाल आहे आणि तिखटपणा कमी आहे. एक मोठा चमचा इथे मी चाट मसाला घेतला आहे. याऐवजी आमचूर पावडर असेल तर ती सुद्धा वापरू शकता, यामुळेच खरा छान चटपटीतपणा येतो. आणि एक चमचा धनेपूड आहे, अर्धा चमचा इथे मी सैंधव मीठ घेतलेला आहे. मीठ प्रमाणात वापरलं आहे, मसाल्यापुरतंच आहे. नऊ दहा मिरे खलबत्त्यामध्ये छान बारीकसर कुटून याची पूड घातली आहे, तर ती मिरपूड अर्धासा चमचा झाली आहे. तर मिक्स करून छान मसाला तयार झाला आहे. दहा मिनिटासाठी ना हा मैदासुद्धा भिजवून घेतला आहे. यावर एकदा तेलाची सोडली आहे आणि छान एकदा हा जो मैदा आहे ना तो मी मळून घेणार आहे. आणि आता मळल्यानंतर ना तीन भागांमध्ये याचे उंडे करून घेते आणि एक उंडा आपण अगदी पोळीप्रमाणे लाटून घेणार आहोत. लाटताना याला सुखं पीठ, मैदा किंवा तेलाचा बिलकुल वापर करायचा नाही.
एकसारखी याची थोडीशी जाडसरच अशी मी पोळी लाटून घेतली आहे. अगदी पातळ लाटायची नाही किंवा खूप जास्तही जाड लाटायची नाही. याची जाडी तुमच्या लक्षात आली असेल बघता क्षणी. आता ना याचा आपल्याला काजूचा शेप कट करायचा आहे, तर तो कसा द्यायचा, एखादं छोटंसं झाकण घ्यायचं. आता इथे औषध मोजण्याचं जे झाकण असतं ते मी घेतले किंवा औषधाच्या बाटली जरी झाकण घेतलं ना ते खूप शार्प असतं, ते सुद्धा उपयुक्त ठरेल. आता काय करायचं बघा, अर्धासा भाग मी कापलाय आणि त्याच लाईनच्या शिस्तीमध्ये आपल्याला अर्धा चंद्रा ह्या आकारामध्ये किंवा काजूच्या आकारामध्ये काप देत चालायचं आहे. अतिशय सोपं आहे. मी मुद्दाम ट्रान्सपरंट झाकण घेतलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यापेक्षा जर औषधाच्या बॉटलचं झाकण घेतलं ना ते खूप शार्प असतं, त्याने अगदी पटपट आणि याचे एजेससुद्धा खूप शार्प येतात. तर बघा सरळ रेषेमध्ये अशी पूर्ण पोळीचे मी हे काजूचे तुकडे करून घेणार आहे किंवा काप करून घेतलेले आहेत. आणि शिल्ल शिल्लक जे मैदा आहे ना तो पुन्हा आपल्याला गोळा करून घ्यायचा आणि दुसऱ्या उंड्यामध्ये हा आता शिल्लक राहिलेला मैदा मी मिक्स करून त्याचे असे काजूचे काप करून घेणार आहे. आता हे आपण तळायला घेऊया. ताबडतोब तळायला घ्यायचे किंवा एकदा संपूर्ण मैद्याचे तुम्ही काजू तयार करून घेतले आणि मग तळले तरीसुद्धा तसंसुद्धा चालेल. तेल बघा अतिशय मध्यम तापलेलं आहे. तेलामध्ये हे काजू घातल्यानंतर ना बिलकुल लालसर झालेलं नाही आहे किंवा पटकन वरतीसुद्धा आलेलं नाही आहे किंवा खूप वेळ तेलामध्ये राहिलेलं नाही आहे. लगेच तळायला सुरुवात झाली आहे पण ते लगेच लाल होता कामा नये. छान वेळ देऊन आपल्याला मध्यम आचेवर खुसखुशीत खमंग हलकासा लालसर रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. थोडेसे वेळ देऊन हे काजू तळून घ्या म्हणजे तुम्हाला रिझल्ट याचा परफेक्ट मिळेल. आपोआप हे हळूहळू फुलले जातील, आतमध्ये पोकळ होतील, खुसखुशीत होतील. अधूनमधून सतत हे असे काजू उलटपलट जर केले ना तर दोन्ही बाजूनी छान फुलतात आणि रंगसुद्धा एकसारखा येतो. बघा हलकासा लालसर रंग आलाय पाच सहा मिनिटानंतर. आणि तेलकट तर म्हणाल तर बिलकुल हे काजू तेलकट होत नाही. हे काजू नाही आहे पण काजूचा आकार आहे त्यामुळे याला आपण काजूच म्हणूयात. तर सिंपल बघा प्लेन फ्लेवरचे असे हे काजू खारे काजू बनवून तयार झालेले आहेत. टिश्यू पेपरवर काढून घेते आणि जर तुम्हाला मसाला आवडत नसेल ना तर वरतून मसाला नाही टाकला तरीसुद्धा चालेल. हे सिम्पलीसुद्धा चवीला अतिशय अप्रतिम लागतात. आता हे सर्व पिठाचे काजू तळून तयार झालेले आहेत. यावर मी दोन ते तीन चमचे मसाला आवडीप्रमाणे टाकून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हे तेलातनं बाहेर काढल्यानंतर ना ताबडतोबच यावर मसाला टाका म्हणजे तो लागला जातो काजूला. यावर गार्निशिंग म्हणून तळलेला कढीपत्ता टाकलाय, खायलासुद्धा अप्रतिम लागतो, अगदी कुरकुरीत लागतो. आता हे तुम्ही नमकीन पारे ना काजूचे एका काचेच्या बरणीमध्ये जर स्टोअर करून ठेवले तर अगदी महिनाभर खराब न होता आहे तसेच खुसखुशीत राहतात. ही रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.